Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरात वाहनचोरी प्रकरण उघड, दोन आरोपी अटकेत, इनोव्हा व स्प्लेंडरसह सुमारे 10 लाख 70 हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून 10,70,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष तपास पथक तयार करून या प्रकरणाचा तपास सुरू केला होता. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मयूर नामदेव शिंदे, राहणार कसबा बावडा, कोल्हापूर आणि राजू सिद्राय हरिजन, राहणार कारंडेमळा, कोल्हापूर हे दोघे इनोव्हा कार विक्रीसाठी कागल एमआयडीसी परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचत त्यांना अटक केली. चौकशीत आरोपींनी एक वर्षापूर्वी नागाळा पार्क येथून लाल रंगाची इनोव्हा कार चोरी करून ती विजापूर, कर्नाटक येथे लपवून ठेवल्याची कबुली दिली. तसेच स्प्लेंडर मोटरसायकलही सदर बाजारातून 2 महिन्यांपूर्वी चोरी केल्याचे त्यांनी मान्य केले. या गुन्ह्यांबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात आधीच दोन गुन्हे दाखल असून अटक आरोपींना पुढील चौकशीसाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आले आहे. वाहन चोरी प्रकरणी उर्वरित गुन्ह्यांचा तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.